तथागत गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या प्रतिमांना मी अभिवादन करतो. आजच्या कार्यक्रमाचे जे नियोजित अध्यक्ष होते माननीय क्षीरसागर मॅडम, काही अपरिहार्य कारणामुळे ते येऊ शकले नाहीत, ते नागपूरच्या बाहेर आहेत. त्याच्यामुळे माझ्या विभागाची जी परंपरा आहे ती म्हणजे की अनपेक्षित अध्यक्षस्थान भूषवण्याचं याही वेळेस मला संधी मिळाली. आजच्या या उद्घाटन सत्राचे प्रमुख उद्घाटक व्याख्याते डॉक्टर दिलीप धोंडगे सर, उद्याच्या व्याख्यानाचे व्याख्याते डॉक्टर सतीश बडवे सर, आमच्या नागपूर विद्यापीठातील माजी कुलसचिव डॉक्टर पूरनचंद्र मेश्राम, माझ्या विभागातील सगळे माझे सहकारी प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी, माझ्या विभागातील सर्व विद्यार्थी आणि नागपुरातील प्रतिष्ठित सन्माननीय श्रोते, मी सगळ्यांचं मी खूप खूप आभार मानतो की तुम्ही जे प्रेम दाखवलं आणि या दोन दिवसीय चर्चासत्राच्या उद्घाटनासाठी तुम्ही आवर्जून उपस्थित झाले, बहुसंख्येने उपस्थित होता, त्याबद्दल मी तुमचे खूप आभार मानतो. आणि मी फक्त प्रास्ताविकाची तयारी केली होती, मलाही माहीत नव्हतं की मी अध्यक्ष राहील म्हणून. आणि सरांचं एवढा सुंदर आणि संतुलित असं जेव्हा झालं भाषण, त्याच्यानंतर माझ्याकडे मी मराठी किंवा वाङ्मयाचा अभ्यासच नाही, गंधच नाही, मुळीच गंध नाही सर.
पण तुम्ही जे म्हणजे मी खरं सांगतो की मी जेव्हा बी एला ॲडमिशन घेतली, प्रवेश घेतला, त्यामध्ये मी बी एमध्ये एक विषय टाकला होता मराठी लिटरेचर. माझ्या सिनियरने सांगितलं की खूप कठीण आहे, मी सोडून दिलं. म्हणजे माझी मराठी किती चांगली असेल समजा तुम्ही, म्हणजे म्हणजे ते एक एक त्यात आवडच असायला पाहिजे. आणि पाठांतराची आणि त्या ओव्यांची जे समजण्याची कला, म्हणजे मोठ्या मोठ्या सरांनी सांगितलं की त्यांना कळलंच नाही भावार्थ अभंगातला काय आहे तर, तर आमच्यासारख्या सामान्य माणसांना काय आहे. तर मी सरांचे खरंच धन्यवाद मानतो. आणि आमचं जे चेअर आहे त्या चेअरमध्ये आम्ही अशाच माणसांना बोलवतो की जे स्पष्ट बोलतील, अशाच माणसांना आम्ही निवडतो की त्यांनी आपले विचार मांडावे, कारण की त्याचसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चेअरची स्थापना झालेली आहे. सत्तेच्या खाली दबून जर आपले विचार संकुचित करत असेल तर त्याला काही अर्थ नाही. हे आपल्या संतांनी आपल्याला सांगितलं आहे. आपण संत परंपरेतून आलेलो आहोत. आणि एकंदरीत मी सरांचा जो एकदम गोडवा असलेला भाषणावर कधी म्हणजे मी भाष्य करणार नाही, कारण की तेवढी माझी मी त्या पात्रतेचाही नाही आहे, कारण की त्यासाठी खूप अभ्यास पाहिजे, त्यासाठी जिद्द पाहिजे, त्यासाठी वाचन पाहिजे. आणि तो संकल्प त्यांचा सगळ्या भाषणातून दीड तास ते सगळे बोलले तर त्यांच्या भाषणातून आपल्याला ते प्रत्येक आपल्याला दिसलं आहे. तर हा जो विषय आहे अतिशय महत्त्वाचा विषय, आपण जाती निर्मूलन आणि संतांची एकदम योगदान, हा जो विषय आहे हा विषय खऱ्या अर्थानं आपल्या देशाचा एक काय म्हणू की गावाच आहे की किती दिवसापासून आपण जातीची समूळ नष्ट व्हायला पाहिजे, कितीतरी परंपरा इथे निर्माण झालेली आहे. म्हणजे बुद्धाने, म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की बुद्धाचा जो काळ होता किंवा बुद्धाची जी हे होती ती क्रांती होती आणि त्याच्यानंतर मग प्रतिक्रांती. वेल्लोरमध्ये एकोणीसशे चव्वेचाळीस मध्ये भाषण देताना त्यांनी स्पष्ट म्हटलं की आपण आता प्रतिक्रांतीच्या युगामध्ये जगत आहोत. म्हणजे भारताचा, म्हणजे लोक असं म्हणतात की भारताचा इतिहासच नाही आहे, अध्यात्मक आहे. पण भारत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की तसं नाही आहे, त्या भारताच्या इतिहासाकडे तुम्ही बघितलंच नाही. भारताचा एवढा मोठा जास्त गतिशील इतिहास आहे जो त्या दोन विचारांमध्ये खूप मोठा संघर्ष झालेला आहे, तो म्हणजे एक बुद्धिझम आणि दुसरा म्हणजे आर्य संस्कृतीचा संस विचारामध्ये हा टिपलाच गेला नाही आहे, ही खंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नमूद करतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जरी अर्थशास्त्राचे विद्यार्थी असले तरी मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इतिहास हा त्यांचा अतिशय जवळचा विषय होता. म्हणजे एकोणीसशे सोळा पासून कास्ट इन इंडिया हे त्यांनी जो शोध निबंध लिहिला तिथपासून बाकीचे मग जे सगळे पुस्तकं आहेत त्यांचे, अनटचेबल्स झालं, कुबेर शूद्राज झालं, बुद्ध अँड his Dhamma झालं, त्याच्यानंतर आपण पाहिलो पाह पाहतो म्हटलं तर थॉट्स अँड पाकिस्तान आहे, हे सगळे इतिहासावर आधारित असणारे त्यांचे हे आहे. आणि सरांनी ते सांगितलं की त्यांचे जे वृत्तपत्र आहेत त्या वृत्तपत्रांमध्ये कसं संत वाङ्मयाचा प्रभाव आहे आणि कोणत्या संत वाङ्मयाचा प्रभाव सगळ्या संतांना त्यांनी स्थान नाही दिलं, तर त्यांची जी निवड क्षमता आणि जे आवश्यक गोष्टी आहेत त्याच त्यांनी निवडल्या, हे सरांनी सांगितलं आहे. तर एकंदरीत आपण संतांच्या अभंगातील आपण जर वेध घेतो म्हटलं तर देव माझा सांगाती ही जी परंपरा त्यांनी मांडलेली आहे, ही संकल्पना सांगितलेली आहे, ती थेट नातेसंबंध अधोरेखित करणारी आहे. म्हणजे डायरेक्ट संबंध, इथे कोणी मिडिएटर नाही आहे, पण वैदिक परंपरेमध्ये मेडिएटर आहे. हा फरक संत वाङ्मयामध्ये आणि वैदिक परंपरेमध्ये आहे. वैदिक परंपरेमध्ये मिडलमॅन आहे, तो मिडलमॅन तुमची गोष्ट ऐकतो आणि मग तो देवापर्यंत पुरवतो. परंतु संत वाङ्मयाने कोणत्याच संतांनी असं म्हटलेलं नाही आहे. सगळं म्हणते की देव माझा सांगाती, सगळ्या संतांनी संतांची शिकवण तेच आहे. आणि जगी सर्व सुखी असावे हा एक संदेश सगळ्या संतांनी दिलेला आहे. तर हा जो हा जो भाव आहे, हा जो भाव प्रगट होतो आपल्याला, या भावातून आपल्याला काय दिसते की वर्ण वर्णभेद ओलांडणारा दिसतो, वर्ग नाकारणारा दिसतो, सगळे सारखे आहेत असं तो दाखवतो. आणि दुर्बल, उपेक्षित आणि श्रमजीवी घटकाप्रती सहानुभूती दाखवणारा आणि जाती निर्मूलनाच्या नैतिक भूमिकेशी जुळवला गेलेला आपल्याला एकंदरीत दिसून येतो. आणि म्हणूनच संतांच्या सगळ्या अभंगातून आपल्याला असं दिसतं की कर्मकांड, सोहळे, शकून, अपशकून, दिखाऊ धार्मिकता, अहंकारी विद्वता या सगळ्या गोष्टींना स्पष्ट नकार दिलेला आहे. आणि त्याचबरोबर धर्माच्या नावाखाली जातीय वर्चस्व टिकवून ठेवण्याच्या प्रवृत्तीला संतांनी कधीच अधिष्ठान दिलेलं नाही आहे असं आपल्याला दिसून येतो. आणि म्हणूनच वारकरी संप्रदायाने सामूहिक नामस्मरण, दिंडी झालं, कीर्तन झालं, याच्या माध्यमातून सामाजिक भेद नष्ट करण्याचा प्रयत्न संत वाङ्मयातून किंवा वारकरी संप्रदायातील सगळ्या संतांनी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. संतांची म्हणजे जी आधुनिक आपण जाती निर्मूलनाची जी गोष्ट आपण करतो, जी अभिप्रेत आहे, ती गोष्ट निश्चितच आपल्याला संतांच्या या वाङ्मयातून आपल्याला दिसत नाही. कारण की आताची जी जाती निर्मूलनाची जी मांडणी केली गेली आहे किंवा जी सांगितली गेलेली आहे ती संत परंपरेतूनच महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घेतलेली आहे आणि ती समूळ नष्ट कशी होईल याचं आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ती एक संकल्पना किंवा ते एक स्वप्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बघितलेलं होतं आणि त्याचे मार्ग सुद्धा सांगितलेले आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी की इथून या देशातून जातीचं निर्मूलन कसं होईल. आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जातीच्या एकंदर म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा लिखाणाचा जर आपण विचार केला तर मॅक्झिमम लिखाण हे त्यांचा जातीवर, कास्टवर त्यांनी केलेलं आहे. आणि त्यांचा जो पहिला जो निबंध आहे कास्ट इन इंडिया एकोणीसशे सोळा मध्ये त्यांनी केलेला आहे, त्यामध्ये त्यांनी विस्तृत असं विश्लेषण याच्या संदर्भात केल्याचं आपल्याला दिसतंय. आणि त्यातले वेगवेगळे त्यांनी कांगारे सांगितले आहेत. मी फक्त एका गोष्टीवर फक्त एक थोडंसं सांगण्याचा प्रयत्न करतो की बल्टोर जॅकेट यांनी युक्तिवाद असा मांडला आहे की आपल्या स्वभावातील अनुकरण शक्तीचे मुख्य केंद्र आपल्या श्रद्धेत आढळते. श्रद्धा आणि श्रद्धेचा स्वभाव काय आहे तर अनुकरण आहे. अनुकरणशील हा श्रद्धेचा स्वभाव आहे. माझी श्रद्धा आहे म्हणतो आपण, आणि श्रद्धा जर निर्माण झाली तर निश्चितच आपण काय करतो, अनुकरण करतो. आणि हे अनुकरण कोणाचे केलं जात नाही, याचे नियम आहेत आणि ते नियम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या कास्ट इन इंडिया पुस्तकामध्ये त्याचा रेफरन्स घेतलाय. टॉड यांनी त्या नियमाचं त्यांनी विश्लेषण केलेलं आहे. आणि सर्वात जास्त अनुकरण कोणाचं केलं जातं तर ते आपल्या जवळ असणाऱ्या गोष्टींचं अनुकरण आपण करतो असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या टाडचं उदाहरण देऊन सांगतात. आणि तेही सर्वश्रेष्ठ जे कोणी असतं त्याचंच अनुकरण करतो.
सगळ्यात आपण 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 कुटुंब वत्सल, कुटुंबशील लोक आहोत. आपल्याला माहिती आहे की आपलं जे लहान मुलं असतं ते आपल्या आईचं आणि वडिलांचं काय करतं, अनुकरण करत असतं. कारण की तो सगळ्यात श्रेष्ठ त्याला कोण दिसतं तर आई आणि वडील दिसतं, आणि त्याच्या जवळचं कोण असतं तर तेच असतं. तर हा जो अनुकरणाचा सिद्धांत जो आहे, हा अनुकरणाचा सिद्धांत जातीसोबत जोडला गेलेला आहे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कास्ट इन इंडिया या आपल्या छोट्याखानी निबंधामध्ये मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्यांनी त्यांनी काय याच्या कंडिशन पण सांगितलं आहे की अनुकरणाचा जो स्रोत आहे तो त्या समूहात प्रतिष्ठा लाभलेला असावा, असं एक कंडिशन त्यांनी टाकलेली आहे. म्हणजे प्रतिष्ठित समूहाचंच आपण अनुकरण करतो आणि त्या समूहातील सदस्याचे दैनंदिन संबंध त्या व्यक्तीसोबत असले म्हणजे ते अनुकरण आपण त्याचं करतो. म्हणजे बघा की ब्राह्मण वर्ग, त्याच्यानंतर क्षत्रिय वर्ग, त्याच्यानंतर वैश्य वर्ग आणि त्याच्यानंतर सगळ्यात खालचा शूद्र वर्ग. तर या ब्राह्मण वर्गाच्या ज्या काही चालीरीती आहेत त्या ब्राह्मण वर्गाच्या जवळ असणाऱ्या समुदायामध्ये त्या चालीरीती या क्षत्रिय लोकांमध्ये दिसतात. म्हणजे जे काय म्हणतात, ज्या ज्या महत्वाच्या ज्या रूढी आहेत, केशोपन झालं किंवा ज्या बाकीच्या ज्या गोष्टी झाल्या किंवा जे सोळा संस्कार आहेत, संस्कार सोळा संस्कार मानणारे ब्राह्मण, तर त्यांच्या जवळ जे कोणी असतील ते त्याचे अनुकरण करत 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 होते. आणि जात निर्मितीला अनुकरणाची भूमिका कार्यरत कशी होती त्याची महत्वाची गोष्ट म्हणजे ते रूढी विषयी असणारा दृष्टिकोन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी मांडताना आपल्याला दिसतात. ते समजून सांगतात की ज्या रूढींनी सुरुवातीच्या काळामध्ये जात रचनेचा आधार दिला ती रूढी घट्ट होत गेली आणि अशा प्रकारे जातीची निर्मिती झाली आणि जात ही आतापर्यंत चालत आहे. भारताच्या पंच्याहत्तर वर्ष संविधान झाल्यानंतर ज्या संविधानाने सगळ्या जाती नाकारल्या, सगळ्यांना समान वागणूक, समान भावना, समान इक्वल राईट्स दिलेले आहेत, तरी मात्र अजूनही जात जिवंत आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या सगळ्या जातीभेद नष्ट व्हावा असा आपला आयुष्यभर प्रयत्न करून एक चांगला समाज, ज्या समाजामध्ये सगळ्यांना समान वागणूक मिळेल, समान संधी मिळेल आणि त्याचबरोबर आपला सर्वांगीण विकास करण्याची एक मोकळी वातावरण असेल असं स्वप्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बघितलेलं होतं. आणि म्हणूनच सरांनी जो उल्लेख केला आहे की त्यांच्यावर चोखामेळ्यांचा मोठा प्रभाव होता आणि त्यांनी आपलं the untouchable पुस्तक त्या तीन संतांपैकी एक चोखा चोखोबा होता. तर पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुढे एकोणीसशे चौपन्न मध्ये जेव्हा देहू गावच्या लोकांनी जेव्हा चोखोबाचं मंदिर बांधलं आणि चोखोबाच्या मूर्तीच्या साठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पाचारण केलं, तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नकार दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं की ज्या चोखोबाला आपण पाहिलं नाही, त्याचा आपण कधी गंध घेतला नाही, त्या चोखोबाची मूर्ती तुम्ही ठेवतात ते ठीक आहे, पण मला असं वाटतं की तुम्ही जर बुद्धाची मूर्ती जर ठेवली तर मी नक्की येईल. म्हणजे संतांचे शिरोमणी कोण आहेत तर बुद्ध आहेत. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावेळेस आपल्या ह्याच्यातून दाखवून दिलं आणि त्यांनी शेवटी बुद्धाचेच विचार या सगळ्या संतांनी मांडलं असं आपल्याला दिसतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अस्खलित असं म्हणजे त्यांना संस्कृत भाषा शिकण्याची मनाई होती, म्हणजे त्यांना त्यांना विषय घेऊच दिला नाही. त्यांनी आवर्जून त्यांना संस्कृत घ्यायचं होतं पण त्यांना घेऊ दिलं नाही. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एवढं काही त्या संस्कृतवर अध्ययन केलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वतः म्हणतात की मी पंधरा वर्ष गीतेचा अभ्यास केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की एकशे अडतीस उपनिषद जे आहेत, जे जे कोणी वाचले आहेत त्यांना लक्षात येईल की उपनिषदामध्ये ब्रह्म आणि आत्मा याशिवाय दुसरं तिसरं काही नाही आहे. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकशे अडतीस उपनिषदांचा अभ्यास केलेला आहे असं आपल्याला या या यांच्या स्वतःच्या भाषणामधून त्यांनी बोलले आहेत. म्हणजे एवढा त्यांचा सखोल अभ्यास होता आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जातीविरहित असा समाज अपेक्षित होता आणि त्याचसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आयुष्यभर त्यांनी प्रयत्न केल्याचा आपल्याला दिसतो. आणि याच उद्देशाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चेअरनी हा विषय ठेवून यावर मंथन व्हावं आणि त्यातलं पहिलं पुष्प, पहिलं उद्घाटन सरांच्या अतिशय मार्मिक अशा भाषणाने झालं, ते फलित झालं असं मी समजतो. आणि उद्या पूर्ण सगळे वेगवेगळे संत आम्ही म्हणजे जे आमचे सन्माननीय व्याख्याते आहेत त्यांना आम्ही वेगवेगळे संत दिले आहेत आणि सरांनी सगळ्या संतांचं सार इथे मांडलेलं आहे. आम्ही तुकडोजी महाराज, त्यानंतर गाडगे महाराज, त्यानंतर नामदेव महाराज, त्यानंतर स्त्री संत, असे वेगवेगळे विषय करून आम्ही आजच्या या काळामध्ये संतांच्या कामगिरीचा आढावा घेता येईल अशा प्रकारचा आम्ही दु, दु, उद्या सत्र आम्ही तसं आयोजित केलेलं आहे. आणि सगळे तुम्ही इथे आला आणि आमच्या विद्यापीठाने आम्हाला जे सहकार्य केलं त्याबद्दल मी मी माझ्या विभाग प्रमुख म्हणून मी त्यांचं मी धन्यवाद मानतो आणि मी अनपेक्षित असणारं माझं अध्यक्षीय भाषण मी इथेच थांबवतो. धन्यवाद.
कार्यक्रमाच्या समारोपाकडे वळताना आभार व्यक्त करण्यासाठी डॉक्टर सुनीता सावरकर यांना आमंत्रित करते. कार्यक्रमाची सूत्र त्यांच्याकडे सुपूर्द करत मी थांबते, आपली रजा घेते. धन्यवाद.
किती छान योगायोग आहे, जे येणार नव्हते त्यांचेच आभार मानायला मी उभी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यासन, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ नागपूर यांच्यातर्फे आयोजित महाराष्ट्रातील संतांचे जाती निर्मूलनात योगदान या विषयावर दोन दिवसीय चर्चासत्राचे आयोजन केले आहे. त्यातील आज पहिला दिवस होता, जे उद्घाटन सत्र होतं. या उद्घाटन सत्रासाठी उपस्थित असलेले डॉक्टर दिलीप धोंडगे सर यांचे मी मनापासून आभार मानते. ते इथे आले. त्यांचं अत्यंत मौलिक आणि अत्यंत महत्त्वपूर्ण म्हणजे त्यांनी जे काही रिसर्च केलेलं आहे त्या रिसर्चवर आधारित त्यांचं जे विवेचन होतं ते विवेचन आपल्या सर्वांसमोर त्यांनी मांडलं. त्याबद्दल मी त्यांचे विद्यापीठाच्या वतीने व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यासन केंद्राच्या वतीने मनापासून आभार मानते. तसेच या विद्यापीठाच्या माननीय कुलगुरू डॉक्टर मनाली क्षीरसागर मॅडम त्या काही कारणामुळे उपस्थित राहू शकल्या नाही, परंतु त्यांचे आम्हाला सततच प्रोत्साहन असते आणि प्रत्येक कार्यक्रमामध्ये त्या सतत मार्गदर्शनही करत असतात. त्या जरी आज इथे उपस्थित नसतील तरीसुद्धा त्यांचे आम्ही मनापासून आभार मानतो. ह्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान ज्यांनी भूषवले ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यासन विभागाचे विभाग प्रमुख डॉक्टर अविनाश फुलझेले सर, त्यांचेही मी मनापासून आभार मानते. या कार्यक्रमासाठी म्हणजे आज हा उद्घाटन उद्घाटनाचा पहिला दिवस आहे. उद्या संतांच्या जाती जातीवर त्यांनी जे काही विवेचन केलेलं आहे, संतांची जी काही मतं आहे या विषयावर उद्या एक छान दिवसभर यावर चर्चा होणार आहे. त्या चर्चासत्रांमध्ये विविध जे अभ्यासक आहेत ते आपली मतं मांडतील. त्यापैकी एक अभ्यासक म्हणजे डॉक्टर सतीश बडवे सर आणि त्यांच्या पत्नी हे दोघेही आज इथे उपस्थित आहेत उद्घाटन सत्राला, त्यांचेही मी आभार मानते. या कार्यक्रमासाठी विद्यापीठातील विविध विभागांचे विभाग प्रमुख व प्राध्यापक जे इथे उपस्थित आहेत त्यांचेही आभार मानते. या कार्यक्रमामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचारधारा विभाग विभागातील प्राध्यापक व नॉन टीचिंग स्टाफ यांचेही मी मनापासून आभार मानते.
एम ए प्रथम वर्ष व एम ए द्वितीय सत्राचे विद्यार्थी, त्यांचेही मी आभार मानते. ह्या कार्यक्रमाला विद्यापीठाने हा हॉल उपलब्ध करून दिला आणि इथली माईक सिस्टीम जी आहे ती ज्यांनी सांभाळली त्या रोहिणी भलानी यांचे मनापासून आभार मानते. या संपूर्ण कार्यक्रमामध्ये प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचे जे प्रतिनिधी आहेत त्यांची इथे उपस्थिती आहे, त्यांचे आभार मानते. हा संपूर्ण कार्यक्रम ज्यांनी फोटोमध्ये आणि व्हिडिओमध्ये ज्याला सेव्ह केलेला आहे ते डॉक्टर रमन निखारे व प्रशांत डाळिंबकर या दोघांचे आभार मानते. तसेच ह्या संपूर्ण कार्यक्रमाला या शहरातील विविध भागातून आलेले सर्व अभ्यासक, कार्यकर्ते जे इथे उपस्थित आहे त्यांचे आभार मानते. ह्या कार्यक्रमाचं ज्यांनी अत्यंत छान संचलन केलं त्या डॉक्टर शिल्पा मेश्राम यांचेही आभार मानते व पुढील सूत्र त्यांच्याकडे.
समापन.